तर नमस्कार माझ्या मित्र आणि मैत्रिणींनो, मी आज तुमच्यासाठी घेऊन आलेले आहे एक नवीन सेगमेंट आणि ते आहे शनीचं राशी परिवर्तन. म्हणजे तुम्ही म्हणाल हे काय आहे, तर बघा ह्या वर्षामध्ये म्हणजे दोन हजार पंचवीसमध्ये सगळ्यात मोठी एक गोष्ट घडणार आहे आणि ती म्हणजे शनीचं राशी परिवर्तन होणार आहे. म्हणजेच काय, तर गेले अडीच वर्ष झाले शनी हा कुंभ राशीमध्ये होता, म्हणजे कुंभ राशीला साडेसाती चालू होती किंवा कुंभ राशीला दुसरं चरण चालू होतं, तर ते एकोणतीस मार्च दोन हजार पंचवीसला बदलणार आहे. म्हणजेच कुंभ राशीतून शनी हा मीन राशीमध्ये जाणार आहे. तर हे खूप मोठं एक परिवर्तन होणार आहे, म्हणजे मीन राशीला आता साडेसाती सुरू होणार आहे, म्हणजेच दुसरं चरण सुरू होणार आहे. तर मीन राशीमध्ये शनी गेल्यानंतरने त्याचा फरक किंवा त्याचे परिणाम हे इतर सर्व राशींना पण भोगायला लागत असतात किंवा इतर सर्व राशींवर त्याचे एक फळ म्हणा, एक वेगळे परिणाम तुम्हाला पाहायला मिळत असतात. तर प्रत्येक राशीसाठी हे जे राशी परिवर्तन आहे शनीचं, ते कोणते परिणाम घेऊन आलेलं आहे किंवा कोणाला काय काय अनुभवायला मिळणार आहे, तर मी तुम्हाला ह्या सेगमेंटमध्ये सांगणार आहे. पूर्ण बारा राशीसाठीचं श शनी राशी परिवर्तन कसं असणार आहे, कोणते फळं मिळणार आहे, तुम्ही काय करू शकता, हे सर्व मी तुम्हाला सांगणार आहे. तर पहिल्यांदा आज आपण बघणार आहोत की मेष रास म्हणजे मेष राशीसाठी हे जे शनीचं राशी परिवर्तन आहे ते कोण म्हणजे कसं असणार आहे. तर आता आपण सुरू करूयात की मेष राशीसाठी हे येणारे अडीच वर्ष कसे असतील किंवा तुम्हाला काय करावे लागेल. भिवून जायची गरज नाही आहे. शनी हा कर्म फलदाता आहे, माहिती आहे. कर्मावर विश्वास म्हणजे कर्म ज्याचे चांगले असतील त्यांना चांगलेच फळं मिळणार आहेत. तर तुम्ही ही गोष्ट तुमच्या डोक्यामध्ये ठेवा. तर आता आपण पाहूयात की मेष राशीसाठी हे अडीच वर्ष कसे असणार आहे, तुम्हाला काय करावे लागणार आहे. तर बघा, <clears throat> शनी पहिल्यांदा कुंभ राशीमध्ये होता, आता तो इथून मीन राशीमध्ये आलेला आहे. तर मेष रास आपण पहिली जन्म राशीप्रमाणे आपण पाहत आहोत, सॉरी जन्म नक्षत्राप्रमाणे पाहत आहोत की ज्यांची मेष रास आहे तर त्यांच्यासाठी शनी हा कुठे स्थापित आहे. तर बघा मेष राशीसाठी हा बाराव्या स्थानात म्हणजे मीनमध्ये आहे, म्हणजे बाराव्या घरामध्ये शनी आहे. मेष राशीच्या बाराव्या घरामध्ये शनी बसलेला आहे. मग त्याप्रमाणे शनी मेष राशीला परिणाम देणार आहे. तर आता प्रथम आपण पाहूयात की बारा राशीमध्ये तो काय म्हणजे काय काय परिणाम असतील किंवा आपल्याला काय करावे लागणार आहे, काय करावे लागणार नाही, तर ते आता आपण पाहूयात. मग हे जे बारावं घर आहे किंवा बारावं भाव आहे, तर हे कशाशी संबंधित आहे, तर पहा व्यवसाय, व्यवसायाशी संबंधित किंवा व्यवसाय स्थान आहे असं म्हणू शकतो. बारा घरांमध्ये प्रत्येकांना एक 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 स्थान आहे आपल्या कुंडलीमध्ये, प्रत्येकांचं एक विशिष्ट महत्त्व आहे. तर हे जे बारावं घर आहे हे मीन राशीचं घर आहे आणि ते व्यवसायाशी निगडीत आहे. तर तुम्हाला ह्या अडीच वर्षामध्ये तुमच्या व्यवसाय, जर कोणी व्यवसाय करत असतील किंवा व्यवसाय करण्याचा विचार करत असतील तर नक्कीच तुम्हाला त्याच्यामध्ये काही अडचणींचा सामना करावा लागू शकतो. आणि विशेष म्हणजे एक गोष्ट लक्षात ठेवा, जर तुम्ही मनापासून प्रयत्न केले, मनापासून जर कष्ट केले तर शंभर टक्के तुम्ही व्यवसायामध्ये जे काही आर्थिक तुम्हाला मिळकत हवी होती, आर्थिक लाभ तुम्हाला हवे होते तर ते तसे मिळू शकतील. शनी हा कष्ट आणि परिश्रम करणाऱ्यांच्या नेहमी सोबत असतो. जर तुम्ही नुसतंच बसलात आणि जर म्हटलात की मला हे असं घडू दे, मला एवढे पैसे मिळू दे, तर ते अजिबात तुम्हाला देणार नाही शनी. तर तुम्हाला व्यवसायाशी निगडीत जे कोणते निर्णय घ्यायचे असतील तर थोडेसे विचारपूर्वक पण निर्णय घेण्याची गरज आहे, कारण फसवणूक होण्याची शक्यता असते. इथे पावलोगणिक किंवा प्रत्येक पावलावर शनी तुमची परीक्षा घेणार, कारण मेष राशीला पहिलं चरण सुरू झालेलं आहे साडेसातीचं. मी विसरले सांगायचं, पण लक्षात ठेवा, कुंभेला दुसरं चरण आहे, सॉरी कुंभेला तिसरं चरण सुरू झालेलं आहे, मीनला दुसरं चरण सुरू झालेलं आहे आणि मेष राशीची साडेसाती सुरू झालेली आहे असं म्हणायला हरकत नाही. पहिल्या चरणमध्ये तुम्ही पाऊल ठेवलेलं आहे, मग शनी तुमची परीक्षा घेण्यासाठी इथे तत्पर राहिलेला आहे. तर तुम्हाला व्यवसायाशी निगडीत कोणतेही निर्णय घ्यायचे असू दे किंवा एखादा नवीन व्यवसाय स्थापन करायचा असू दे, तर हे सर्व तुम्हाला नीट विचार करून घ्यावे लागणार आहेत. अजून एक दुसरा मुद्दा मुद्दा आहे की खर्च, अचानकपणे तुमचे खर्च वाढतील का? तर खर्च सांगून येत नसतात, कारण इथे प्रत्येक वेळी शनी तुम्हाला अडचणीत आणण्याचा प्रयत्न करणार आहे. मी म्हटल्याप्रमाणे वेळोवेळी ती तुमची परीक्षा घेणार आहे. तर अचानकपणे खर्च वाढतील, मग ते खर्च भागवण्यासाठी तुम्हाला कर्ज पण घ्यावे लागणार आहे. मग त्याच्यामुळे थोडंसं तुम्ही ह्या वर्षामध्ये थोडंसं खर्चांवर नियंत्रण ठेवू शकतात. जर गरज असेल तिथेच पैसे म्हणजे खर्च करू शकतात. गरज नसताना उगीच वायफट खर्च किंवा चैनीच्या वस्तूसाठी तर तुम्ही अजिबात खर्च करू नका, कारण हे अजिबात आवडत नाही. आपण थोडंसं नीट विचार करून खर्च करावा. अजून एक सांगायचं म्हणजे जर तुम्हाला कुठे इन्व्हेस्टमेंट करायची असेल तर आत्ता ह्या अडीच वर्षामध्ये करू शकता, कारण तुमच्याजवळ जर काही पैसे असतील तर काय होईल की खर्च वाढेल. खर्च वाढल्यामुळे आपोआपच आपल्याकडे असलेले पैसे हे खर्चून जातील, मग ते सेव्हिंग होणार नाही. तर हे तुम्हाला चणचण नको आहे पैशाची, म्हणून तुम्ही काय करा की एखाद्या ठिकाणी, चांगल्या ठिकाणी जिथे तुम्ही खूप सर्च करा, अभ्यास करा आणि मगच पैसे गुंतवा, नक्कीच तुम्हाला त्याचाही लाभ मिळून जाणार आहे. इन्व्हेस्टमेंटच्या दृष्टीने पण तुम्हाला काही विचार करायचे असतील तर नीट विचार करून इन्व्हेस्ट करू शकता, नक्कीच त्याचा लाभ मिळेल. स्वतःजवळ जर तुम्ही पैसे ठेवलात तर शंभर टक्के ते खर्च होण्याची शक्यता आहे, कारण अशा गोष्टी आपोआपच घडतात, मनात नसताना ते आपल्या हातून घडत असतात, ही गोष्ट तुम्ही लक्षात ठेवा. अजून एक म्हणजे लांबचा प्रवास करू शकता. आता बघा, मीन जी रास आहे ती पावलांवर, म्हणजे आपल्या शरीरातील प्रत्येक अवयवां अवयवांवर बारा राशींचा एक प्रभाव असतो. मग ही मीन जो मीन जी रास आहे ती आपल्या पावलांवर येते. तर तुम्ही एखादा जो चालत जाणारी यात्रा असते किंवा चालत जाणारा एखादा प्रवास असू शकतो, ती तुमच्या हातून घडू शकते ह्या अडीच वर्षामध्ये. म्हणजे चालत जाणारे जे काही यात्रा वगैरे असतात ती तुम्ही करू शकतात ह्या वर्षामध्ये किंवा ह्या साडेसातीच्या पहिल्या चरणामध्ये. सोबतच परदेशामध्ये जाण्यासाठी जर कोणी प्रयत्न करत असतील तर तुमच्यासाठी आनंदाची बातमी आहे की नक्कीच तुम तुम्ही काही प्रयत्न करत आहात, डॉक्युमेंटसाठी म्हणा तुम्ही थांबला आहात किंवा ॲडमिशन तुम्हाला घ्यायचं आहे तर नक्कीच तुम्हाला चांगले परिणाम पाहायला मिळतील. शनी असा नाही की बाबा की तुम्हाला नेहमीच अडचणीमध्ये आणतो किंवा तुमची नेहमीच परीक्षा घेतो. ठीक आहे, तो कधी कधी चांगले फळं पण देतो. समजा जर आपले चांगले कर्म असतील तर तुम्हाला नक्कीच चांगले फळं पण मिळणार आहेत. तर परदेशामध्ये जाण्याचे स्वप्नही ह्या अडीच वर्षामध्ये कंप्लीट होण्याची शक्यता खूप दाट दिसत आहे. जर प्रयत्न करत असाल तर नक्कीच प्रयत्न करू शकता, त्याचे चांगलेच परिणाम तुम्हाला पाहायला मिळतील. आता बघा, मीन जी रास आहे, मीन जी रास आहे किंवा मीन जे घर आहे, हे बारावं जे घर आहे ते मोक्षाचं स्थान पण म्हटलं जातं. म्हणजे काय तर मोक्ष म्हणजे एक अध्यात्माकडे तुम्ही वळण्याची शक्यता आहे. ह्या अडीच वर्षामध्ये अचानक तुमच्यामध्ये स्वतःला हुड शोधण्याची किंवा स्व तुम्ही काय आहे, तुमचं काय कर्तव्य आहे, तुम्ही कशासाठी इथे आलेला आहात, मग एक वेगळंच भाव किंवा वेगळंच एक अनुभव तुमच्या मनामध्ये किंवा वेगळंच काहीतरी करण्याची स्पिरिच्युअलिटी जसं म्हणतात तसं तुमच्यामध्ये काहीतरी बदल होईल, तुम्ही त्या दिशेने ओढले जाल आणि त्यामुळे काय होईल की तुम्ही, आणि शनी हा असाच आहे की तो जास्त करून कष्ट, परिश्रम किंवा एक संसारिक मोहातून तो तुम्हाला काही काळापुरतं एक वेगळ्या ट्रॅकला घेऊन जाण्याची शक्यता आहे. म्हणजे तुम्ही तुमच्या जीवनाला एका वेगळ्या पद्धतीने पाहू शकता की हे सगळं चैनीच्या वस्तू, भौतिक जे सुख आहे त्याच्याही पलीकडे आयुष्य आहे. मग तुम्ही ह्या गोष्टीचा विचार ह्या अडीच वर्षामध्ये करू शकता मग, आणि ही गोष्ट तुम्हाला फायद्याची पण ठरणार आहे. तर हे बाराव्या जो जो शनी बसणार आहे इथे तुमच्या बाराव्या घरामध्ये, तर एकंदरीत एकंदरीतच आपण हे काही परिणाम पाहण्याचा प्रयत्न केलेला आहे किंवा काही फळं पाहण्याचा प्रयत्न केलेला आहे. आता नीट लक्षात घ्या, शनी जिथे बसलेला असतो तो अडीच वर्ष तिथून हलत नाही. तर पहा, शनी हा आता तुमच्या बाराव्या घरात बसलेला आहे, तो तिथून हलणार नाही आहे. म्हणजे मेष राशीच्या बाराव्या घरात बसलेला आहे, तो तिथून हलणार नाही. आणि शनी हा जिथे बसलेला असतो तिथून तो तिसऱ्या, सातव्या आणि दहाव्या स्थानावर पूर्ण दृष्टीने पाहतो. म्हणजे इथं जी तुम्हाला फळं मिळत असतात ती सेम फळं तुम्हाला तिसऱ्या, सातव्या आणि दहाव्या स्थानावर पण पाहाय मिळतील, म्हणजे मिळणार आहेत असं तुम्हाला पाहायला मिळेल. तर आता आपण बघूयात की मेष राशी मेष राशीमध्ये बाराव्या स्थानावर शनी आहे, तर तिथून तुम्हाला तिसऱ्या, सातव्या आणि दहाव्या स्थानावर कोणकोणती फळं मिळू शकतील, म्हणजे तुम्ही त्याप्रमाणे काळजी घेऊ शकतात. तर आता पहा, एक दोन तीन ही तिसरं स्थान, इथे शनीची पूर्ण दृष्टी असणार आहे. पूर्ण दृष्टी म्हणजे काय, तर तो नुसतं पाहत नसतो, तर त्याप्रमाणे फळं देत असतो. मग जर समजा इथे पण तुम्ही काहीतरी एक चुकीचा वागण्याचा प्रयत्न केला किंवा काही तुमच्या हातून चुकीचं घडलं तर त्याप्रमाणे शनी नक्कीच तुम्हाला दंड देऊ शकतो किंवा त्याप्रमाणे तुमचे फळं असू शकतात. तर हे जे स्थान आहे म्हणजे मेष राशीचं दुसरं स्थान आहे हे. तर हे दुसरं स्थान जे आहे त्याला धनस्थान आपण म्हणतो. म्हणजे कुठूनही धनाच्या बाबतीत जी मिळकत असते येणारी, मग व्यवसाय असू दे, इन्व्हेस्टमेंट असू दे, नोकरी असू दे, तुम्ही काहीही करत असाल, जे तुमचं एक सोर्स असतो पैसे मिळवण्याचा, तो सोर्स असतो हे धनस्थान. मग इथं त्याची पूर्ण दृष्टी आहे. मग इथं तुम्ही जर चांगल्या भावनेने, चांगल्या रीतीने, एक व्यवस्थित, चुकीच्या मार्गाने नाही, चांगल्या मार्गाने जर पैसे कमवण्याचा प्रयत्न करत असणार असं असता म्हणजे प्रयत्न करणार असाल तर नक्कीच तुम्हाला इथे भरपूर पैसे किंवा आवक येण्याची शक्यता आहे. एक गोष्ट लक्षात ठेवा, शनी हा असा आहे, जर तो कोपला तर राजाचा रंक बनवतो, हां, आणि जर तो आपल्यावर प्रसन्न झाला तर एखादा रंक आहे किंवा एखादा साधा माणूस आहे त्याला राजाही बनवतो तो. तर ही गोष्ट लक्षात ठेवा, कर्म आणि फक्त कर्म आणि थोडीशी उपासना ही खूप महत्त्वाची आहे शनीसाठी. तो नेहमी आपल्याला आपली जागा दाखवण्याचा प्रयत्न करत असतो. म्हणजे आपण जर एक खूपच कॉन्फिडन्समध्ये राहायला लागलो की काय करणार वगैरे, तर तिथे मग त्यांना कळून जातील की काय अनुभव येतील त्यांच्या आयुष्यामध्ये. मी भीती नाही दाखवत, पण हे रिअल फॅक्ट्स असतात, काही आपण दुर्लक्ष करतो. तर पहा, दुसरं स्थान जे आहे ते काय आहे, धनस्थान आहे. तर तिथं तुम्हाला पैशाची आवक भरपूर प्रमाणामध्ये मिळण्याची शक्यता आहे, कारण पूर्ण दृष्टीने पाहतो, चांगल्या दृष्टीने पाहतो. सोबतच तुमची जी पत आहे, पदप्रतिष्ठा, ती वाढण्यामध्ये सहकार्य होईल. तुम्ही नोकरीच्या ठिकाणी असाल किंवा एखाद्या व्यवसायामध्ये असाल, तिथे तुम्ही तुमचं प्रमोशन होण्याची शक्यता आहे, ते पण गोष्ट एक चांगली घडणार आहे. दुसरं म्हणजे हे जे दुसरं घर आहे किंवा दुसरं जो भाव आहे आपल्या बारा घरांमधला, तर हे दुसरा भाव जो आहे आपल्या वाणी आणि नेत्रांवर लक्ष देत असतो किंवा त्याच्यावर ये विचार केला जातो. तर वाणी म्हणजेच आपली जी बोल आपलं जे बोलणं आहे, आपली जी वाणी आहे त्याच्यावर नियंत्रण ठेवायला पाहिजे ह्या अडीच वर्षामध्ये. का तर कधी कधी चुकून क्रोधामध्ये आपण अशा काही गोष्टी बोलून जातो, त्याच्यामुळे मग समोरच्यांची म्हणा किंवा आपल्या कुटुंबातील व्यक्तींची म्हणा किंवा तुम्ही जिथे काम करत आहात तेथील तेथील किंवा कुठल्याही लोकांचा तुम्ही एक नकळतपणे त्यांची मन दुखवू शकता किंवा होणारी कामं तुमची होणार नाहीत. आणि हे तुम्हाला बघा ह्या अडीच वर्षामध्ये नक्कीच पाहायला मिळणार आहे. असं जर काही तुम्हाला अनुभव आला तर नक्कीच तुम्ही मला लगेच कमेंट करू शकता की हो तुम्ही मला सांगितला होता, अगदी त्याचप्रमाणे काही गोष्टी घडत आहेत, मग आपण त्याच्यावर काही उपाय पण करू शकतो. पण ही गोष्ट लक्षात ठेवा, वाणी ह्या अडीच वर्षामध्ये तुम्हाला खूप सहनशीलता बाळगावी लागणार आहे. खूप शांतपणे नीट विचार करून तुम्हाला प्रत्येक निर्णय घ्यावे लागणार आहे. प्रत्येकाचं एक कुणी जर काही बोललं तरी तुम्हाला सहन करून सावकाश उत्तर देण्याची गरज आहे. लगेच क्रोधित होऊ नका, कारण होणारी कामं पण बिघडतील, मग आपल्याला मग खूप लॉस किंवा नुकसानीचा सामना करावा लागू शकतो. इथं ही गोष्ट लक्षात ठेवा. सोबतच कुटुंब कौटुंबिकदृष्ट्या पण खूप तुम्हाला एक विचार करावा लागणार आहे. कौटुंबिकदृष्ट्या प्रत्येकांची मने जपावं लागणार आहे. म्हटल्याप्रमाणे त्यांची पण मने तुम्ही दुखवू शकता बोलून, किंवा तुम्ही त्यांच्या मताला किंमत देणार नाहीत किंवा त्यांचं तुम्ही ऐकणार नाहीत, मग ह्या अशा काही गोष्टी घडू शकतात. मग त्याच्यामुळं हे जे आहे वाणी, ह्याच्यावर तुम्ही नियंत्रण ठेवा. ही गोष्ट मात्र तुम्ही गाठ बांधूनच ठेवा की ह्या अडीच वर्षामध्ये शांत राहायचं आहे, शांतपणे उत्तर द्यायचं आहे, लगेच क्रोधित व्हायचं नाही, रिॲक्ट व्हायचं नाहीये आपल्याला. दुसरं आहे नेत्र. तुम्हाला काही डोळ्यांच्या बाबतीमध्ये काही त्रासांचा सामना करावा लागू शकतो, म्हणजे ॲलर्जी म्हणा किंवा काही गोष्टी होऊ शकतात, तर डोळ्यांची जास्त करून निगा घेऊ शकता तुम्ही ह्या अडीच वर्षामध्ये. सोबतच कौटुंबिकदृष्ट्या तुम्हाला खूप अलर्ट राहावं लागणार आहे. जर काही घरामध्ये वादविवाद झाले तर थोडंसं मध्यस्थी तुम्ही मध्यस्थाची भूमिका घ्या आणि ते वादविवाद सोडवा, कारण घरामध्ये जर अशांतता राहिली तर सगळ्या परिवारातील को मंडळींमध्ये अशांतता राहते आणि त्याच्यामुळे तुमच्या नोकरीवर म्हणा, तुम्ही व्यवसाय करत असाल म्हणजे तुमच्या कामावर त्याचा इफेक्ट होऊ शकतो. तर ही गोष्ट तुम्ही लक्षात ठेवा. आता हे पाहिलं आपण तिसरं स्थान, मेषपासून तिसरं. आता सातवं स्थान. आता शनी जिथं बसलाय तिथून सातव्या स्थान स्थानावर पण त्याची पूर्ण दृष्टी असते. तर सातवं स्थान कुठलं आहे म्हणजेच मेषेचं एक दोन तीन चार पाच सहावं स्थान आहे, सहावं घर आहे सॉरी. तर हे जे आहे ते शत्रुस्थान म्हणतात ह्याला, किंवा रिपुस्थान असे म्हणतात. रिपू म्हणजे शत्रूच, ओके. तर हे कसं आहे, इथं शत्रू म्हणजे तुम्हाला नवीन नवीन शत्रूंचा सामना करावा लागू शकतो ह्या अडीच वर्षामध्ये, किंवा तुम्ही व्यवसाय करत असाल तर काही नवीन शत्रू तुमचे निर्माण होतील, किंवा जे पहिले कोणी शत्रू असतील किंवा सो सॉरी आपण विरोधक म्हणू शकतो, म्हणजे जे तुमचे हितचिंतक नाही आहेत, जे तुम्हाला नेहमी त्रास देण्याचा प्रयत्न करतात किंवा तुम्हाला खाली पाडण्याचा प्रयत्न करतात, तुमचं कॉन्फिडन्स डाऊन करण्याचा प्रयत्न करतात, तर अशा लोकांना आपण शत्रू म्हणू शकतो. तर हे जे कोणते तुमचे विरोधक आहेत तर ते तुम्हाला ह्या अडीच वर्षामध्ये खूप त्रास देण्याचा प्रयत्न करतील. मग इथे आपल्याला खचून जायचं नाही आहे, हरायचं नाही आहे, आपल्याला आपलं आपल्यामधील एक वेगळाच व्यक्तिमत्व त्यांना दाखवून द्यायचं आहे. ठीक आहे, साडेसाती आहे म्हणे आहे म्हणून भिवून जायचं नाही आहे. तर शत्रू निर्माण होण्याची शक्यता इथे दिसत आहेत, विरोधक नवीन निर्माण होण्याची शक्यता इथे दिसत आहेत, किंवा काही विरोधकांवर पण तुम्ही मात कराल, जे कोणी पहिले जुने विरोधक असतील त्यांच्यावर पण तुम्ही सहजरीतीने मात पण करू शकता. पण मात केलं म्हणून लगेच शांत बसून चालणार नाही, कारण नवीन पुन्हा अजून विरोधक येतील, कारण शनी हा तुम्हाला शांत बसू देणार नाहीये. ह्या अडीच वर्षामध्ये शनी तुम्हाला शांत बसू देणार नाही, तो तुम्हाला नेहमी कामाला लावणार आहे. ही फक्त सुरुवात आहे, अजून पुढच्या चरणामध्ये काय होईल ते पुन्हा आपण पुढच्या अडीच वर्षानंतर पाहूयात, पण सध्या तरी तुमची ही सुरुवात आहे. मग शनी वेगवेगळे प तुमच्यावर एक्सपेरिमेंट नक्कीच करू शकतो, तर ही गोष्ट लक्षात ठेवा. दुसरं म्हणजे एखादं नवीन कर्ज तुम्ही घेऊ शकता किंवा घेण्याची शक्यता आहे. अचानक खर्च वाढल्यामुळे तुम्हाला कर्ज घ्यावे लागणार आहे, तर कर्ज घेताना एक महत्त्वाचा सल्ला म्हणजे नीट विचार करून कर्ज घ्या, कारण आपण <clears throat> फेडू शकतो की नाही, किंवा आपण एक लॉंग टर्म म्हणा किंवा कोणतं तुम्ही कोणत्या प्रकारचं कर्ज घेणार आहे, तर याचा तुम्ही नीट विचार करा. कारण साडेसाती सुरू झाल्यावर फायनान्शियल खूप असे लॉसेस म्हणा किंवा फायनान्शियल प्रॉब्लेम्स निर्माण होत असतात, तर कर्ज घेताना फक्त नीट विचार करून घ्या. आणि मेन म्हणजे ओटीपोटाचा जर थोडंसं दुखण्याचा वगैरे त्रास तुम्हाला होऊ शकतो स्वास्थ्याबाबतीत, तर ही गोष्ट तुम्ही लक्षात घ्या की थोडंसं काळजी घ्या, पोटाची काळजी घ्या, पचनाचे विकार तुम्हाला होऊ शकतात, म्हणजे पचणारे पदार्थ खा, कारण जड पदार्थ जर तुम्ही खाल्लात तर ते पचायला अवघड जातील आणि तुम्हाला साहजिकच थोडासा त्रासाचा सामना करावा लागू शकतो. तर हे पाहिलं आपण सहाव्या घरातील परिणाम. आता दहाव्या घरामध्ये शनी <clears throat> आहे, तर दा म्हणजे सॉरी पूर्ण दृष्टी आहे त्याची. ओके, तीन सात आणि हे दहा, दहाव्या घरामध्ये म्हणजे शनीपासून दहावं, पण मेष राशीसाठीचं हे नववं घ भाव आहे आणि हे नववं भाव असतं भाग्यस्थान, आपलं भाग्यस्थान असतं. तर त्या भाग्यस्थानामध्ये पण शनीची पूर्ण दृष्टी आहे. मग एक तर तुमचं भाग्य उजाळेल, ओके, नाही तर मग भाग्य आपल्या सोबत राहण्यासाठी तुम्हाला खूप मेहनत करावी लागणार आहे. जीव तुमचा असं ओतून तुम्हाला प्रयत्न करावा लागणार आहे, लक्षात घ्या. ओके, जे कोणी उच्च शिक्षणासाठी प्रयत्न करत आहेत, परदेशी म्हणा किंवा एखाद्या चांगल्या कॉलेजमध्ये, तर नक्कीच तुमचं काम होऊन जाईल, कारण तुम्ही मेहनत घेतलेली आहे, परिश्रम केलेले आहेत, त्याचं फळ मिळू शकतो. असं नाही की साडेसाती आहे म्हणजे सगळं लॉसच होईल किंवा वाईटच परिणाम मिळतील, असं काहीही नाही. कधी कधी चांगले परिणाम पण आपल्याला पाहायला मिळत असतात. आपल्या साडेसातीमध्ये खूप चांगले परिणाम, अचानक धनलाभ पण होत असतो कोणाकोणाला. पण हे डिपेंड असतं कशावर, तर आपल्या जन्मपत्रिकेवर, म्हणजे आपल्या जन्मपत्रिकेतील जी कुंडली असते, आपली जन्मकुंडली, त्यामध्ये शनी हा कसा आहे, उच्चेचा आहे का नीचेचा आहे, तो तो कोणासोबत बसलेला आहे, कोणासोबत युती आहे का, तो कोणत्या घरामध्ये प्रस्थापित आहे, ह्या सगळ्या गोष्टी मॅटर करत असतात. ओके, जर ज्यांच्या कुंडलीमध्ये जर शनी उच्चेचा आहे तर शंभर टक्के त्यांना फक्त आणि फक्त चांगलीच फळं पाहायला मिळतील. जरी साडेसाती असेल तरी तुम्हाला चांगलीच फळं मिळणार आहेत. आणि ज्यांच्या कुंडलीमध्ये, जन्मकुंडलीमध्ये जर शनी नीचेचा असेल किंवा कोण्या पापग्रहासोबत युती असणार आहे किंवा कोणत्या पापग्रहाची दृष्टी त्याच्यावर असणार आहे, तर मग तुम्हाला थोडंसं त्रासाला सामोरं जावं लागणार आहे. ते त्यांच्या त्यांच्या कुंडलीवर डिपेंड करतं. जर तुम्हाला तुमची जन्मकुंडली माहिती नसेल तर तुम्ही नक्कीच मला कमेंट करू शकता, मी तुम्हाला सांगू शकते जन्मकुंडली कशी असते किंवा काय आपण पाहू शकतो, कुठला ग्रह उच्चेचा नीचेचा. मग ह्याप्रमाणे तुम्ही अभ्यास करू शकता, स्वतःचं स्वतः पाहू शकतात की तुमच्या कुंडलीमध्ये कुठले ग्रह कसे आहेत ते. तर वापस येऊयात इकडे. तर भाग्यस्थानावर पूर्ण दृष्टी आहे, तर उच्च शिक्षणाच्या संबंधित आनंदाची बातमी म्हणजे मनाप्रमाणे तुम्हाला ॲडमिशन मिळून जाईल, मनाप्रमाणे तुम्हाला युनिव्हर्सिटीमध्ये जे कोणी अप्लाय करत होते तर तुमचं काम होऊन जाईल. जर तुम्ही परदेशामध्ये प्रयत्न करत होता तर नक्कीच अडीच वर्षामध्ये तुम्ही परदेशी जाऊन शिकू शकता. अजून एक म्हणजे <clears throat> कोणतेही तुमचे ज्या तुमच्या कोणत्या गुरुवर तुमची एक भक्ती आहे, तुम्ही त्यांचं ऐकतात, तुम्ही ज्यांना गुरु मानलेला आहात तर त्या गुरुची पूर्णपणे कृपा तुमच्यावर राहणार आहे. तर जास्तीत जास्त तुम्ही फायदा त्यांचा करून घ्या. म्हणजे जेवढं तुम्हाला ज्ञान अर्जित करता येईल तेवढं ज्ञान तुम्ही घ्या. अध्यात्माच्या दृष्टीने जर तुम्हाला अजून काही शिकायला मिळालं तर त्याचाही फायदा तुम्ही घ्या, कारण त्या अडीच वर्षामध्ये तुम्हाला त्या गोष्टीचा नक्कीच फायदा मिळणार आहे. ओके, तर आता बघा, आता पहा अजून एक म्हणजे हे जे स्थान आहे बुद्धिमत्ता, धर्म आणि कर्म. कर्म तुमचे चांगले ठेवा तरच चांगले फळ मिळेल. धर्माच्या दिशेने तुम्ही ओढले जाणार आहात. सोबतच धार्मिक काही कार्यक्रम पण तुम्ही आयोजित करू शकता तुमच्या घरामध्ये ह्या अडीच वर्षामध्ये. सोबतच बुद्धिमत्तेच्या जोरावर तुम्ही भरपूर काही अचीव करण्यामध्ये समर्थ असणार आहात ह्या वर्षामध्ये, सॉरी ह्या अडीच वर्षामध्ये. तर ह्या सर्व गोष्टी घडणार आहेत ह्या अडीच वर्षामध्ये.
सोबतच हे जे स्थान आहे ते कीर्ती, तुमची जी काही पदप्रतिष्ठा आहे, कीर्ती आहे, त्याच्यामध्ये पण मानसन्मान आहे, त्याच्यामध्ये पण वाढ झाल्याचे तुम्हाला दिसून येणार आहे. अजून एक म्हणजे तुम्ही कुठेतरी एखाद्या तीर्थयात्रेला जाऊ शकता, लांबचे प्रवास तुमच्याकडून घडविले जाऊ शकतात, तर याचा पण तुम्ही नक्कीच फायदा घेऊ शकता. तर आता आपण आज आपण काय पाहिलं तर शनी हा तुमच्या बाराव्या राशीत बसलेला आहे, तिथून तो तिसऱ्या, सातव्या आणि दहाव्या स्थानावर पूर्ण दृष्टीने पाहत आहे. मग या ओव्हरऑल अडीच वर्षामध्ये तुम्हाला काय काय फळं मिळतील तर हे तुम्ही पाहिलेलं आहे. एकोणतीस मार्च पासून तुमच्या पहिलं चरण साडेसातीचं सुरू होणार आहे. तर ह्या सगळ्या गोष्टी आहेत. ठीक आहे, साडेसाती लागली आहे म्हणून किंवा सुरू झाली आहे म्हणून अजिबात भिवू नका. मी तुम्हाला काही उपाय सांगते, तुम्ही काय करा, जेवढं तुम्हाला जमेल तेवढ्या काळ्या वस्तू दान करण्याचा प्रयत्न करा. सोबतच काळे जे काळे तीळ असतात, काळे उडीद असतात, जमत असेल तर दर शनिवारी जाऊन शनीचं जे जर तुमच्या गावामध्ये मंदिर असेल तर तिथे जा, तिथे अर्पण करा. सोबतच हनुमानाची उपासना करा, हनुमान चालीसा वाचण्याचा प्रयत्न करा. दररोज जर तुम्ही हनुमान चालीसा वाचला तर शनी नक्कीच तुमच्यावर प्रसन्न होईल आणि आपल्यावर जर काही संकट जरी आली तरी तुम्ही त्यातून पार होणार आहात. सोबतच अजून एक ओम नमः शिवायचा जप जेवढा करता येईल तेवढा करा. दररोज जरी एकशे आठ वेळा जरी जप केला तरी हरकत नाही, हळूहळू वाढवा, आपण ॲटलिस्ट तुम्ही सुरुवात तरी करा. ओम नमः शिवायचा जप म्हणण्यास सुरू करा. हनुमान चालीसा वाचा. शनिवारी म शनीच्या मंदिराला जाऊन तुम्ही नमस्कार करू शकता. भिण्याचं कारण नाही आहे, फक्त एक गोष्ट लक्षात ठेवा, आपले कर्म चांगले असू द्या. मनामध्ये जरी आपण कोणाबद्दल वाईट चिंतलं किंवा वाईट विचार केले तर ते पण आपले वाईट कर्म आहेत. असं नाही की हाताने किंवा प्र क्रियेने केलेले कर्मच वाईट असतात, असं नाही. मनाने केलेले कर्म तर त्याच्यापेक्षाही खूप वाईट असतात. तर तुम्ही जास्तीत जास्त ह्या अडीच वर्षामध्ये उपासना म्हणा किंवा देवधर्म, जप तप कसं करता येईल याचा विचार करा, म्हणजे तुम्हाला कोणत्याही संकटामधून सहजरीतीने पार होता येईल. तर हे पाहिलं आपण मेष राशीसाठीचं शनी महापरिवर्तन कसं असणार आहे. आता पुढच्या सेगमेंटमध्ये पुढच्या व्हिडिओमध्ये आपण पुढच्या राशीचं पाहूयात. जर तुम्हाला हा माझा व्हिडिओ किंवा मी जी आज तुम्हाला पुरवलेली माहिती आवडली असेल तर तुम्ही नक्कीच माझ्या चॅनलला आधी लाईक करा, सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत माहिती पोहोचवण्याचा प्रयत्न करा. कारण कसं असतं, आपण भीत असतो की बापरा बापरे साडेसाती लागली आहे म्हणजे काय, आता असं होईल तसं होईल, असं काहीही नाही आहे. नेमकं साडेसाती म्हणजे काय आहे, त्याच्यामध्ये काय घडू शकतं, ते कशामुळं होतं किंवा आपण त्याला कसं स्टॉप करू शकतो, ह्या गोष्टी पण खूप महत्त्वाच्या असतात, मॅटर करत असतात. मग तुम्ही काय करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत माहिती पोहोचवण्याचा प्रयत्न करा. आणि तुम्हाला जर साडेसातीबद्दल, शनीबद्दल, स्वतःच्या कुंडलीबद्दल मला काही प्रश्न विचारायचे असेल तर नक्कीच मला कमेंट करा, मी तुम्हाला पर्सनली सर्व माहिती पुरवू शकते. तर अजून भरपूर व्हिडिओ आपल्याला पाहायचे आहेत, तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.